तर आज आपण बघणार आहोत उपवासाला चालणारे एकदम मऊ लुसलुशीत झटपट होणारे आणि अगदी पोटभरीचा पदार्थ, ते म्हणजे साबुदाणा पराठे. आता आहेत नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास. आता उपवासाला रोज रोज वेगवेगळं काय बनवायचं सगळ्यांना टेन्शन येतं. मग हा उपवासाचा साबुदाणा पराठा नक्की करून बघा. पोटभरीचा आहे, झटपट होतो, अगदी मऊ लुसलुशीत आणि छान चवीचा. आता तुम्हाला हेच पराठे डब्याला न्यायचे असेल, दिवसभर मऊ ठेवायचं असेल तर त्यासाठी एक मस्त ट्रिक सांगितलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. या उपवासाच्या चटणीबरोबर एक नंबर लागतो, नुसताच खायला सुद्धा अगदी छान लागतो. तर शेवटपर्यंत बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. आपलं cooking ticket marathi लवकरच एक मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर हे साबुदाणा पराठेचे विशेष काय माहिती आहे का, याला अजिबात साबुदाणा भिजवावा लागत नाही. तर मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, जो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर एखाद्या कॉटनच्या कापडावर स्वच्छ पुसून तुम्ही थोडंसं भाजून मिक्सरला बारीक करू शकता, किंवा जर माझ्यासारखं मिक्सरला व्यवस्थित बारीक पूड होत असेल तसं डायरेक्ट घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर मिक्सरला काढून घेतलंय, मिक्सरला छान याची बारीक पूड किंवा पावडर करून घेतलेली आहे. आता पिठाच्या चाळणीने किंवा घरामध्ये जी कोणती बारीक चाळण असेल त्यावर आपल्याला ही पावडर चाळून घेणं गरजेचं आहे. आता उपवासासाठी तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर एकदा साबुदाणा हलकासा भाजून तुम्ही घरघंटीवरून बारीक करून आणू शकता. म्हणजे अगदी आयत्या वेळेस तुम्हाला फक्त मोजून हे असे पदार्थ तयार करता येतात. फक्त जिथे गहू तांदूळ वगैरे करता चक्कीमध्ये देऊ नका, कारण तिथे कधीतरी गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ या पिठामध्ये मिक्स होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो आपल्याला हे असं घरघंटीवर किंवा मिक्सरला करून घ्यायचं आहे. जाड लागलेली पावडर पुन्हा एकदा मिक्सरला फिरून यामध्ये घातलेली आहे. पिठाच्या चाळणीने चाळून घेतल्यामुळे बघू शकता अगदी छान बारीक रव्याप्रमाणे फाईन पावडर आपल्याला तयार मिळते. एक कप साबुदाणा असेल तर त्याला बरोबर एक मोठ्या आकाराचा किंवा एक शंभर दीडशे ग्राम प्रमाणात बटाटा आपण इथे उकडून सालं काढून यामध्ये कुस्करून घेणार आहोत. ज्यांना कोणाला बटाटा चालत नसेल तर याऐवजी उकडलेलं रताळं घेतलं किंवा ज्यांना कोणाला लाल भोपळा चालत असेल तर थोडासा वाफवून यामध्ये कुस्करून तुम्ही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं छान बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये केलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा अगदी बारीक बारीक हिरवी मिरची चिरून घेतली, वरून थोडंसं जिरं घातलं तरीसुद्धा चालू शकेल. ज्यांना कोणाला जिरं चालत नसेल तर फक्त हिरवी मिरची तुम्ही इथे ठेचून किंवा चिरून वापरू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. आता सुरुवातीला हे सगळे जिन्नस या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. साबुदाणा जरी त्याला बाइंडिंग नसलं पण आपण इथे उकडलेला बटाटा किंवा तुम्ही रताळं घालणार असाल तर त्याला स्वतःचं बाइंडिंग असतं, त्यामुळे तुम्हाला हे छान लाटता येतं. असं थोडंसं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता गरजेपुरतं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण कणकेचा गोळा मळतो ना, खूप जास्त सैलसर नाही, खूप जास्त घट्ट नाही, तसा आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे.
आता खूप जास्त पीठ जर तुम्ही घट्ट केलं की थोडंसं कडेने जास्त चिरल्यासारखं होईल किंवा लाटताना त्याचे तुकडे पडतील, म्हणून मळत असताना थोडं सैलसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे लाटताना चिरणारसुद्धा नाही, तुकडे पडणार नाही आणि एकसारखं छान तुम्हाला लाटता येईल. तसं हे छान आपण लाटून घेतलं आहे. अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, त्यातलं थोडंसं पाणी इथे उरलेलं आहे, म्हणजे साधारणतः अर्धा कप तुम्हाला इथे पाणी लागू शकतं. अजिबात हे पीठ आपल्याला भिजत वगैरे घालावं लागत नाही, डायरेक्ट तुम्ही असे पराठे करायला घेतले तरीसुद्धा चालू शकेल. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि जसा तुम्हाला लहान मोठा मध्यम आकाराचा पराठा लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करून घ्यायचे आहे. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः असे हे मध्यम आकाराचे एक पाच पराठे तयार होतात, असे गोळे आपण करून घेतलेले आहे. यातलाच एक गोळा घेतलेला आहे. लाटताना जर गरज वाटली तर थोडंसं हे साबुदाण्याचं पीठ किंवा वरईचं पीठ असेल किंवा थोडंसं तेल किंवा तूप लावून हे तुम्हाला छान लाटून घ्यायचं आहे. थोडंसं थापून घेतलं की लाटणं अगदी सोयीस्कर जातं, म्हणून थोडंसं भाकरीप्रमाणे थापून घेतलं आहे आणि एकसारखं आपण हलक्या हलक्या हाताने छान लाटून घेणार आहोत. जसं आपण कणकेची पोळी लाटतो ना, अगदी तसं छान पातळसर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अजिबात तुम्ही इथे बघू शकता लाटताना फाटत नाही, अगदी छान एकसारखी लाटून तयार झालेली आहे. जर कडा तुम्हाला थोडा चिरल्यासारखा वाटत असेल तर घरामध्ये असं कडेचं ताट वगैरे असतं ना किंवा डब्याचं झाकण असतं, त्याने तुम्ही असं हे शेप देऊन तुम्ही अगदी गोल छान पराठा तयार करू शकता. म्हणजे दिसायलाही छान दिसतो आणि सगळे पराठे एकसारखे दिसतात. उरलेला पिठाचा गोळा दुसऱ्या पराठ्याला वापरणार आहोत. तर घरातल्या या ताटाच्या मदतीने असा हा गोल गरगरीत मस्त एकसारखा पराठा आपला तयार झालेला आहे. सगळे पराठे असे हे एकावर एक करून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. असं एकत्र करून ठेवलं की आयत्या वेळेस अजिबात घाई होणार नाही. तसे हे सगळे पराठे आपण करून घेतले. आता फायनली आपण याला मस्त भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी तवा छान गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला तवा गरम झाला की थोडंसं तेल किंवा तूप आपण यावर थोडंसं लावून घेणार आहोत, कारण उपवासाचे पदार्थ फार नाजूक असतात, चिकटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं तेल किंवा तूप लावून घेतल्यामुळे अगदी भाजायला सोयीस्कर जातं. आता एका बाजूने मोठ्या आचेवर साधारणतः काही सेकंद आपण भाजून घेतले, बाजू उलटून घेणार आहोत. लक्षात असू द्या, यामध्ये आपण साबुदाणा कच्चा वापरल्यामुळे सुरुवातीला चांगलं खरपूस एक मिनिटभर भाजून घेतलं आणि नंतर याला आवश्यकतेनुसार तेल लावा, तूप लावा, तुम्हाला जे आवडत असेल ते लावू शकता. आणि दोन्ही बाजूने साधारणतः मिनिट दीड मिनिट आपण मस्त भाजून घेणार आहोत. रंग खूप जास्त बदलू नका. गॅस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मोठा किंवा कमी अधूनमधून करू शकता. आणि छान खरपूस आपण हे भाजून घेतलेलं आहे. दिसायलाच इतकं सुंदर दिसतो ना, खायला सुद्धा अगदी मस्त मऊ लुसलुशीत लागतो. थोडा थंड झाला की आणखीन याला मऊसूतपणा येतो. आता तुम्हाला जर इथे उकडलेला बटाटा नसेल, तुम्हाला हे पराठे करायचे असतील तर सेम प पावडर करून घेतल्यानंतर सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये असा हा मोठा बटाटा घाला, थोडंसं पाणी घाला, छान पेस्ट करून घ्या आणि नंतर तुम्हाला यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना चमचाभर साजूक तूप किंवा तो दोन चमचे तेल घालायचं आहे, म्हणजे मऊ अगदी छान तुमचा पराठा तयार होईल.
म्हणजे कच्चा बटाटा घालून सुद्धा किंवा कच्चं रताळ घालून सुद्धा तुम्ही हे पराठे तयार करू शकता. ज्यांना कोणाला बटाटा रताळ चालत नसेल तर लाल भोपळा वापरून तुम्ही हे उपवासाचे पराठे तयार करू शकता. जर तुम्हाला हे डब्याला द्यायचं असेल तर याला तूप किंवा तेल थोडं जास्त लावायचं आहे आणि एक पाच सहा किंवा दोन चार तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार छान त्याला घडी घालून एखाद्या फूड सेफ बॅगमध्ये तुम्हाला घालून ठेवायचं आहे. म्हणजे त्यामध्ये अगदी दिवसभर जरी म्हणाल तरी अगदी छान मऊसूद राहतील. किंवा टिफिनचा आपला स्टीलचा डबा असतो त्यामध्ये छान घडी घालून एअरटाईट करून ठेवलं तरी अगदी दिवसभर मऊसूद राहतील. तर उपवासाला काय बनवायचं तुम्हाला प्रश्न पडत असेल तसा हा मस्त साबुदाणा पराठा, त्याचा आलू पराठा नक्की करून बघा. मागच्या वर्षी उपवासाचा वडापाव आणि सुकी लाल चटणी दाखवलेली होती, तर काल वडे केले होते, थोडीशी चटणी उरली होती, तर या चटणीबरोबर आपण खाणार आहोत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अशी चटणी एकदाच करून ठेवली की अगदी आठ दिवस व्यवस्थित राहते. आता या चटणीबरोबर अगदी मस्त लागतं किंवा नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, जी उपवासाला चालते. एकदम मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत असे हे छान उपवासाचे पराठे तयार झालेले आहे. नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. आता इथपर्यंत रेसिपी बघितली तर नक्कीच आवडली असेल तर लाईक करून टाका. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.